पटनी मरशील ना बे. नाही घेतला ना, डायरेक्ट माहित आहे का, हवा लागून दिला याचा लाईट लागत आहे. इतका वेळ लागते का लाईट लागून? हॅलो, हॅलो, अबे कोण बोलताय ते?
अबे बोल ना बे. अबे मी तो ना बे. अबे माणूस बोलतो ना बे.
अबे समजत नाही का बे, मी मराठी माणूस आहे का बे, इंग्लिशमधून बोलतो का? अबे फोनमधून बोल ना बे. अबे मी बोलतो माणूस. असं?
कोण आहे?
अबे मी.
मी असं काही म्हणत नाही. तेवढ्या वेळची दारावरची बेल वाजत आहे, तुला ऐकायला येत नाही का?
दारावरची बेल वाजत होती? बरोबर.
मला का साधारण माणूस समजता का?
अरे मूर्खा, 2 दिवस झाले तो फोन बंद आहे. जा, अरे दार उघड. चल दार उघड.
पोस्ट मास्टर.
बघत काय इथं? घे, थोडी घ्यायची आहे तुला?
नाही ते नाही ते नाही.
अरे, एक लक्षात घे सदोबा, मी तुला कधी नोकर म्हणून कधीच बघितलं नाही. तू माझा मित्र, भाऊ आणि या घरचा एक सदस्यच आहेस. मी हा दिवाकर पंडित, या तेजाब इंडस्ट्रीजचा मालक, कोट्याधीश संपत्ती, आजूबाजूला सुखच सुख. पण सांगू तुला, माझ्या मनात एक दुःखाचा झरा वाहतोय रे. होय सर, मला माहित आहे जीवनाच्या वाटेवर मी एकटाच आहे. या परमेश्वराने मला कोट्यावधी संपत्ती दिली, पण माझ्या या संपत्तीला वारस नाही दिलं. आणि पत्नीचं सुख आहे ना, ते तर स्वप्नासारखंच आहे. सदोबा, सोन्याच्या भिंती जरी असल्या ना, तरी त्याला एक वारस हवा असतो. सुख दुःख वाटणारी माणसं या घरात ठेवायला पाहिजे. आणि जर मला त्या देवाने एक मूल दिलं असतं तर काय बिघडलं असतं त्या देवाचं? अरे कसाही असो, लंगडा, लुला आणि आंधळ जरी असलं असतं ना, तरी चाललं असतं, आनंदाने मी त्याचा स्वीकार केला असतं. पण त्या देवाला मान्य नाही.
मालक, काळजी करू नका. मी आहे ना तुमचा सेवक सदू.
सदोबा, दुःख अनेक असतात रे, पण ते मर्यादितच असतात. संतान नसल्याचं तुला नाही कळायचं.
बे उडले का
पुत्रप्रेमाच्या झऱ्यामध्ये मी इतका वाहत चाललो, इतका वाहत चाललो की त्या झऱ्याला जर मी बांध जरी घातला ना, तरी तो झरा वाहतच राहणार आहे.
पुढं बंद झाला ना, बंद झाला, बंद.
सांग मला, काय चुकलं माझं? त्या पार्वतीला, माझ्या पत्नीला त्या देवाने बोलावून घेतलं.
उडला.
मालक, माझी एक विनंती आहे तुम्हाला. तर सोडा तुम्ही आठवण.
स्पीकर बंद हो गए भाई.
सोडू कसं सोडू सांग ना, कसं सोडू?
बे स्पीकर. स्पीकर बंद झाले.
अरे या घरातील पूर्ण ओसाड भिंती मला आवाज देतात.
स्पीकर हा.
माझे कान असे आसुसलेले आहे. बाबा, अप्पा असे ऐकायला कितीतरी असलं मी. सर्व तुला माहित आहे. अरे, हा जो चेक आहे ना चेक, 50 लाखाचा चेक आहे हा. पण काय उपयोग? कुणासाठी? कशासाठी? अरे, हा पैसा उडवायला सुद्धा एक संतानच पाहिजे.